Happy birthday to you. हे बघ, कोणाला आहे फरक. Happy birthday.
Thank you.
Happy birthday Sweety, happy birthday दीदीचा. तिला फरक नाही पडत आहे. तिला टाकून दे. अशी काय तिची हाल करून ठेवली तुमले?
जे टाकलेली ते हे केली.
विस्कळून टाकले तिने.
विस्कटली.
Happy birthday once again. आज आहे एकोणीस डिसेंबर, दीदीचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने मला तिला जे आवडतं ना सगळं बनवाय करायचं होतं, पण वेळ पण कमी आहे माझ्याकडे, कारण मला जायचं आहे ठाण्याला. ठाण्यावरून पुढे घनसोली, घनसोलीला जायचं होतं. नंदेच्या मुलाचं लग्न आहे, तर त्यात थोडंसं प पत्रिकेचं थोडंसं हे आहे, तर ते करायला जाणार होतो आम्ही. सगळ्याजणी ना सगळ्याजणी जाणार होतो. सगळ्याजणी म्हणजे जावा, नंदा, सगळ्या सगळ्या जाणार होतो. लेडीज सगळ्या जाणार होतो जाणार होतो म्हणजे जाणार आहे. तर त्याच्यामुळे <clears throat> sorry, अकराची गाडी पकडायची आहे. अकराच्या आत मला जेवढं होईल, शक्य होईल ते तिच्यासाठी करायचं आहे. तर तिच्या आवडीचं वरण भात, तिला वाटाण्याची भाजी खूप आवडते. आज गुरुवार आहे, तर मी वरण भात वाटाण्याची भाजी करते. कोथिंबीरची वडी खूप आवडते, ते करते. काल तिला विचारलेलं का नाश्त्याला काय हवं, नाश्त्याला काय करू गं आपल्याला, तर ती सहज बोलून गेलेली होती, मग मी सँडविच करणं बोलते. बघते, जर जमलं तर सँडविच पण करेल, गाजरचा हलवा पण करेल, तिला खूप आवडतो. हे सगळे जे आवडणारे पदार्थ आहेत ते मला जेवढं जमेल तेवढं अकरा वाजेपर्यंत मी करणार आहे. बघू आता कितपत मला केवढं केवढं जमतं. पण वरण वरण वर डाळ तर शिजत ठेवलेली आहे, भाजी तर झालेली आहे आणि कोथिंबीरची वडी करायला घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून वगैरे, धुवून वगैरे, सगळं कापून वगैरे ते भिजवायला घेतलेली, मी ते पीठ भिजवायला घेतलं आहे कोथिंबीरच्या वड्यांचं. जेवढं शक्य होईल, जेवढं माझ्याकडून पटकन पटकन करता येईल, जेवढं काय तेवढं मी तिच्यासाठी करणार आहे. सकाळी उठून म्हणजे उठल्यावर तिला लगेच सरप्राईजच मिळेल. चला, कितपत करता येते ते आता ठरवले भरपूर काय काय, केवढं होतं ना काय नाही काय माहिती, पण केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे. मग आधी करायला घेतले. कोथिंबीर कापून ठेवलेली आहे, भाजी झालेली आहे, वरण झालं, वरण ठेवलेलं आहे ते गॅसवरती दिसणार नाही तुम्हाला, याच्यात वरण ठेवलेलं आहे. बघू मला तर कितपत करायला जमतं, वेळ कसा मिळतो काय काही माहिती नाही, पण करायचं ठरवलं आहे फक्त एवढं. आणि मी करायचं ठरवतं करूनच राहते, तुम्हाला समजेलच मी कितपतपर्यंत काय काय केलं आहे ते. चलो, गाजर काकडी बटर चीज घेऊन तर आले, आता काय माहिती कितपत मला बनवायला मिळते. जेवण झालेलं आहे, वरण भात सगळं झालेलं आहे, फक्त आता गाजरचा हलवा आणि हे भात आहे. दीदी उठेपर्यंत, आणि आता वाजले सव्वा नऊ. बघू होतं चॅलेंजिंग आहे, चॅलेंज.
इथे दीदीला आम्ही दो सरप्राईज करायला घेतलेलं होतं. म्हणजे तिच्या आज आवडीचं सगळं जेवण बनवलेलं होतं. वरण भात, वाटाण्याची भाजी, कोथिंबीरची वडी, गाजरचा हलवा आणि तिला हवं होतं ते सँडविच नाश्त्याला. तर तिला सरप्राईज देण्यासाठी उठवलं आम्ही जबरदस्ती. आणि मलाही जायचं होतं, मलाही घाई होती. गुड्डूला मी सांगितलं होतं, गुड्डू तिचे डोळे बंद कर आणि आपण तिला सरप्राईज देऊया, बघू तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय येतात ते, नाश्ता जेवण वगैरे बघून सगळं तिच्या आवडीचं. गुड्डूने लगेच तिचे डोळे बंद करून किचनमध्ये घेऊन आलेला होता. आणि इथे थोडासा मी व्हॉईस मला माझ्या आवा आवाजात सांगायचं होतं तुम्हाला, किती छान वाटलेलं होतं, मस्त एकदम. ती लगेच नाचायलाच लागली तिच्या आवडीचं सगळं सगळं बघून. आणि असं वाटतं ना कधीतरी आपल्याला पण सगळ्यांनी पॅम्पर करावं, म्हणजे सगळ्यांनी आपल्याला असं आवडीचं सगळं कधी कधी बनवावं आपल्याला जे पाहिजे ते. म्हणून खास करून हे ज्या म्हणजे बड्डेलाच आपण सरप्राईज म्हणून देऊ. आणि मलाही लवकर जायचं होतं आणि ताई मी ट्रेनने निघालो होतो. आणि ॲक्च्युली आम्ही अशा फास्ट अवस्थेत, म्हणजे नको त्या अवस्थेत आम्ही ट्रेन पकडलेलो, फास्ट धावत धावत ट्रेन पकडलेली होती. आणि आम्ही ट्रेन पकडून ठाण्याला, ठाण्यावरून घनसोलीला पोचलो होतो. आम्ही ते घनसोलीला पोचलेलो होतो. घनसोलीला चाललेलो होतो, माझ्या नंदेकडे चाललेलो होतो. तिच्या मुलाचं लग्न होतं, लग्न आहे म्हणजे, तर तिथे फायनली पोचलेलो होतो. यांच्या मुलाचं लग्न आहे घनसोलीला, पुढच्या महिन्यात आहे. त्याच्या पत्रिकेंना हात लावायचा, म्हणजे पत्रिकेला हळद कुंकू लावायसाठी आम्ही सगळेजण जमलेलो होतो. थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि सगळे जेवायला बसले होते. माझा गुरुवारचा उपवास होता म्हणून मग मी काही जेवली नव्हती. मी फक्त थोडासा नाश्ता म्हणजे वेफर्स वगैरे खाल्ले आणि काही नाही, बस एवढंच खाल्लेलं होतं. आणि निघालो आम्ही. आम्ही जेवलो वगैरे, सगळ्या गप्पा गोष्टी केल्या. म्हणजे आम्ही नवरदेवाची, म्हणजे ज्या मुलाचं लग्न आहे त्याची वाट बघत होतो. पण ॲक्च्युली तो एंडिंग भरपूर लेट झाला, त्याला येणार होता दोन वाजता, पण आलाच नाही, तो भरपूर लेट झाला. पण मी एवढ्या वेळ थांबू शकत नव्हते, कारण संध्याकाळी दीदीचा बड्डे होता. त्यामुळे आम्ही फक्त जेवण वगैरे करून थोडंसं गप्पा गोष्टी करून बऱ्याच उशिराने, म्हणजे मी तरी पण चार वाजता कधी तिथून निघालो आणि फायनली सहा वाजता आम्ही घरी पोहोचलो.
सर आपका के साथ है सर, हम लोग भर देंगे सर इंस्टॉलमेंट्स में सर.
जागा आहे पुढं तिथे.
और आगे से हम किसी शादी में नहीं घुसेंगे सर. हाँ सर, मैं तो अपनी शादी में भी नहीं घुसूंगा. इनफैक्ट सर मैं शादी नहीं करूंगा और ये भी नहीं करूंगा.
हे ना हॅपी पडलं वाटतं.
हाँ हाँ हाँ.
सॉरी, थांब थांब. इब इब चाटते बघ.
हा हा पण ठीक आहे, काय एवढा विषय नाही.
ए सकलं गे.
तिला वाढव.
कधी येणार आहे?
हे बघ.
आणू नाही का?
बॅग पण दाखव ना, बाकीची उपस्थिती दाखव.
दाखवली. काम आहे.
बाई.
मोबाईल, अरे रिमोट कुठे आहे? लावा लावा जरा.
हो बा, अख्खा चमचाच ओतला डायरेक्ट. पॉज केली ना परत ओपन.
शॉर्ट हे कर.
नाही, डायरेक्ट. कंटिन्यू कंटिन्यू ए.
हो, चालू, लांब लांब ताई, लांब जरा. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा ताई, दोन मिनिटं थांबा.
कर ना तू, तू कर.
असं असं तरी करा ताई जरा. ताई, नाही बोलत तुम्ही.
बोलले.
नाही, ते ते सग- ते गा तुमचं कालचं गाणं हॅपी बर काय ते? केक खायचंय. मेणबत्ती आणायला पाहिजे. मेणबत्ती आणा.
आहे का? आहे ना?
ये, ये.
मी लास्ट बर्थडे. तू कशाला खाली लावते?
I I I, कायच नाव गोलू सोलू.
साखर लावते का?
हा, शाबाश. आता बस साठला बघ.
हो ना, तुलाच घेते कापायला. काय चॉकलेट?
मला ढकलते.
बोलते मला की कॅमेरामध्ये.
ए जानू.
बेट खाली, बेट खाली, बेट खाली, बेट खाली, बेट नाही काय.
पॉज पण नाही केली का? बडबड चालली.
कट करायचा आवाज.
मम्मी, मम्मी ओरडते.
Happy birthday to you.
अगं
भरवायची गरज तिला, भरवायची गरज नाही.
घे काका.
जा केक कापा, हिला केक कापू दे. हा घे.
म्हणून ती क्रीम आहे ती.
ए इकडे बघ.
कुणाचा बर्थडे?
अरे
थांब ना, तुझं काय चाललंय काय? काय करू?
ये सारा केक खाने को आई है, मेहमान को बाहर बिठाए और ये अंदर सब खा लेने वाली है.
कोणी काल लग्नाला गेलते तिथं का?
गुड्डू शेटला पुन्हा डॉक्टर आणलं. पोटात दुखायचं काय काय समज दुखायचं दुखायचं थांबतच नाही आहे. आज आहे फ्रायडे, एक आठवडा ना मंगळवारपासून ना, मंगळवारपासून तेच मंगळवारपासून शाळेत नाही गेलं आहे, त्याच्यामुळे शाळेचं पण खाडे होतं तेवढे. पण त्याचं पोटात दुखायचं थांबतच नाही आहे. आता पण मी त्याला डॉक्टरकडेच आणलं आहे. बघू सर काय बोलतात त्यात, कारण नंतर एक आठवड्यानंतर सर पण नाही आहेत. म्हणजे आजच नाही उद्या, नाही तर वाट लागेल वापस. एक दिवसात दोन दोन दिवसांनी ते जातील वाटतं बाहेर. चलो बघू काय बोलतात. नूर कॅटरस इथून दीदीच्या दीदीच्या बड्डेला जेवण आणलेलं होतं, चिकनचा रस्सा आणि चिकन फ्राय, मस्त होतं, एक नंबर छान होतं. तिथे इथे तीन कुत्रे आहेत, ते ह्या माणसाला घाबरून बसून घाबरलेत आणि ह्या माणसाला त्यांना मारायला जायचं. तिचं अख्खं लक्ष त्या कुत्र्यांवरती. ए तू काही सांगितलं तरी आमचं काही हे नाही होणार. तीन कुत्रे आहेत पण तिला बोली घरात घेणार नाही. तर चला आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गुडूची तब्येत काय अजून बरीच नाही आहे. गुडूला मी डॉक्टरकडे नेलेलं होतं सकाळी, तर गुडूला डॉक्टरने सांगितलं सोनोग्राफी करायला. उद्या बघू डॉक्टरकडे नेते त्याला सोनोग्राफी करायला. आणि एक आठवडा झाला गुड्डू काही शाळेत नाही आहे.
हो, बघू आता कसं काय ते, बरं वाटतंय कसं काय ते. पण उद्या आहे सॅटर्डे, सॅटर्डेला कदाचित मिळतं भेटतात, सोनोग्राफी करायला मिळतात का नाही मिळतात ते माहिती नाही, बघायला लागेल एकदा फोन करून. नसेल तर मी सोमवारी घेऊन जाईल त्याला, बघू कसं काय ते. आणि गुड्डू दाखवते बाहेर. मी मला आज व्हिडिओची एंड बेडरूममध्ये करावं लागते, कारण बाहेर त्यांनी टी व्ही लावलेली आहे आणि त्यांचा कार्यक्रम बघतात आहेत. तरी मी तुम्हाला असंच दाखवते गुड्डूला. तुम्ही का बेडरूममध्ये बसलात सगळे इथे, तुम्ही का बेडरूममध्ये? आणि हा आहे गुड्डू. आज केस बिस कापून बघ कसं भारी वाटतोय, चिकना चिकना. बघ केस बिस कापले ते बघ.
पोटात दुखतोय.
उद्या उद्या बघू कसं काय सोनोग्राफी करायला भेटतात का नाही, जायला जमते का नाही, कसं काय, जाऊच पण बघू, ट्राय करू.
हम्म.
वायफाय बंद करून परत चालू कर मम्मी.
What happened?
चालत नाही.
तुझा ॲनिमे बंद झाला.
बघ केस कापून बघ किती छान वाटतंय. गोळ्या खाऊन पण आम्हाला काही फरक पडत नाही. गोळी खाल्ली?
हम्म.
गोळ्या पण सतत खातोय, दोन वेळा चेंज करून गोळ्या दिल्यात पण त्याला काही फरक पडत नाही आहे गोळ्यांनी. बघू उद्या सोनोग्राफी करायला मिळते कसं मिळतंय, काय जातोय का नाही जातोय ते समजेलच. चलो, पण आजचा व्हिडिओ मी आता इथे थांबते. बाय.